Kavathe Mahankal Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगली प्रतिनिधी. कवठेमहांकाळमध्ये भाजपच्या वतीने तिरंगा रॅली संपन्न. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुका भाजपच्या वतीने आज तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीची सुरुवात येथील मार्केट कमिटीमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून करण्यात आली. माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे तसेच माजी सैनिक यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. या रॅलीमध्ये भाजपचे तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले, किसान मोर्चाचे संदीप आबा गिड्डे पाटील, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष अनिल लोंढे, धनाजी शिंदे, मिलिंद बापू कोरे, सुभाष खांडेकर, सचिन गायकवाड, कुमार जाधव यांच्याबरोबरच भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅली मार्केट कमिटी, युवा वाणी चौक, म्हसोबा मंदिर, कुची कॉर्नर, जुने बसस्थानक ते महाकाली मंदिर या मार्गावरून काढण्यात आली. दरम्यान नगरपंचायत मार्फत देखील तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये नगराध्यक्ष रणजित घाडगे यांच्यासह सर्व कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी सहभागी झाले होते. दोन्ही रॅलीची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. यावेळी भारत माता की जय या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. kavathe mahankal marathi news मुख्य संपादक विद्याधर लोंढे.